तुम्हाला वेळ होता दाखवायचा त्या बोद्या, या चिंबोऱ्या, या बोद्या बघा कशा जिवंत आहेत. पाहिजे ती मच्छी आपल्या नाक्यावर. फक्त विजिट करायचं SP Sante sea food shop. चला काय, वाजले 6:30. इतका लवकर उठलो आणि भाईचा कॉल आला, बोलतो चल कॉलेजला जाऊ. तर आलो कॉलेजच्या इकडे, तर जाऊ म्हणजे 15 मिनिटामध्ये पोहोचू. आज होता पेपर इकॉनॉमिक्सचा, तर काय अभ्यास जास्त केला नाही, तर भाईचा फेवरेट सब्जेक्ट होता.
मी पण काहीच केला नाही.
ह्यो नुसता फेकतं गाईच, तर बरोबर करतो तो. आयडियलला होता तेव्हा पण याने बरोबर अभ्यास केला. अभ्यास करायचा ह्यो स्वतः आणि मला सांगायचा नाही करत.
तरी पण टक्के म्हणा कमी, याला जास्ती होता.
बराच 12वीला पण केला, 10वीला बी केला, 11वीला बी केला, 13वीला बी आता करतो. लिहितं लिहितं पेपर किती लिहितं काय सांगू आता तुम्हाला.
नाही रे, तुमची पोर होती दाखवतो थोडीफार, नाही तर काही नाही.
मी तर पहिले बेंच, आम्हाला तर कोण दाखवी बी नाही.
मी लास्ट बेंच माझ्या मागे बी कोण पुरं पोर होती तरी दाखवते एकदम दाखवलं होतं, नाही तर.
आजचा पेपर बरा इझी गेला तर बरा होईल. आता जाऊ आपण लोणवाल्यामध्ये आहो. आता जाऊ 10-15 मिनिटामध्ये पोहोचू आपण. लगेच लगेच दाखवतो कॉलेज तुम्हाला. चला काय, कॉलेज वगैरे सुटला, पेपर होता इकॉनॉमिक्सचा पेपर वगैरे दिला. तुम्हाला कॉलेज पण दाखवला असता, पण कॉलेजमध्ये फोन अलाउड नाही आहे. वाघाने किती मार्काचा पेपर लिहिले?
25.
बाप हो, यांनी
काही नाही, नापास आहो.
यांनी पेपर लिहिले ना. तुम्ही किती लिहिले राज?
मी बी नापास आहो.
राजने पेपर लिहिले म्हणजे मीच मीच आवतो फेल.
तूच फेल असशील.
वाघ गेम केलं ना.
चल ना गेम खेळ मग. म्हणते मागू ना गेम यार.
नाही ना, तुमच्या बाई मी अभ्यासाला लागलो, पण अभ्यास तर काही होत नाही माझ्यावाल्या.
<laughs> मग गेमच खेळ.
<laughs> गेम पण डिलीट केले यार.
यार. मी पाठ.
चला तर काय, वाजले 9:30, गार्डन मधून निघालो आम्ही. आता मी चालू तेजस सांगते, तर कंटाळा आले म्हणा. ब्लॉग पण आपल्याला पूर्ण करायचा आहे. आता भूक पण लागली, आता बघू रस्त्याला काय कुठे कुठं थांबू, म्हणजे काय चांगलं ठिकाण असलं तर थांबू. आम्ही चाललो आता खोनीवर आहे. इथे एक महाराजाचा आहे, जायचं का महाराजाच्या?
बघू तर.
बघू महाराजावर गेलो तर आता जाऊ. जाम भूक लागले. काहीच आलो महाराजावर, आता काहीतरी खाऊ. कसला बघा फेमस आहे म्हणजे इथे चहा वगैरे जाम काय पण भेटेल. चाय भेटेल, चीज भेटेल, चीज वडापाव, बस वडापाव आणि मिरची भाजी. काहीतरी करू आता ऑर्डर, काय करतो बघूया. आपली मॅगी भाई, आपला महाराजा. अजून एक वडापावची ऑर्डर दिली तर त्याला टाइम लागेल. आणि भाईचा चालूच आहे खाना, काही ऐकत नाही.
भारी लागतं ते.
हा
टेस्ट भारी आहे मॅगीची.
60 रुपयाला काही येतं नाही, 14 रुपयाची मॅगी 60 रुपयाला तरी बोलतं भारी लागतं. काय बोलू याला आता. आणि आपल्याला भावाचा बी कॉल आला, भाई बोलतो चल जाऊ कुठेतरी. तर आता जाऊ, कुठे जायचं
बघू मलंगगडला जाऊ.
गेलो तर जाऊ आता मलंगगडला, आता बघू. तर चला गाईज, एका साईडला आपली मॅगी पण संपली. तर भाई काय ऐकत नाही, लगेच वापिस एक वडापाव मागितला.
गाईज भावेश पण आहे, तेजस पण आणि आज जतीन पण आले ब्लॉग मध्ये. जतीन पण आले. आता कुठे जायचं आपल्याला? मलंगगडच्या पहिले कुठेतरी जायचं का?
पहिले खायला जाऊ काहीतरी. याई खायला नाही आणला म्हणा, यांना सांगलेला मी खायला ना. ये बोलू दररोज डोसा खाता 100-100 वाला ना. मी आज सांगला काहीतरी खायला ना, मला वाटलं वडापाव तरी आणतील, काहीतरी आणतील 10-20 वाला.
अरे आम्हाला पैसे नाही.
त्या बी नाही काही सांगलं. यावर आता बोललो आता जाऊन दे काही करशील.
आवरा ऊन लागतं काय, टोपी नाही घातली तर वाट लागेल.
टोपी घातले तुम्ही, आम्ही तर त्या बी नाही घातला.
तू घरचे आले, आम्ही कॉलेज करून आले ना, आमचे जरा मोठ्या, आम्हाला स्ट्रगल करायला लागतं थोडा.
तुम्ही हो लय मोठा स्ट्रगल करता कॉलेजला जाऊन.
गाईज राहा कंटिन्यू ब्लॉग मध्ये. तर बघू आपण जाऊ मलंगगडला. हे बोलतात शालेवर जायचं, तर बघू शालेवर जाऊ काहीतरी खायला आणि मग तिथून जाऊ मलंगगडला. तर गाईज आलो धोक्या शालेवर. राग भावेश झाला, जतीन झाला आणि तेच झालं. इथंच होतं म्हणजे लहानपणीपासून त्यांची ही शाळा
तिथं होते तिघ तिघ इथंच होतो.
इथंच.
हा तिघ इथं.
म्हणजे इथं क, म्हणजे इथं क क भेटतं क असं.
हा शालन इथं होतो, दुसरा कायला नाही.
आणि कॉलेज आम्ही आयडीला 2 वर्ष होतो आणि 1 वर्ष आम्ही आता झालो सेपरेट. आम्ही दोघं एकत्रच.
मग इतक्या वर्ष नाही दिसले.
हे दोघं गद्दार गद्दार निघले, गद्दार लांब पळाले.
भावेश बोलतो तुला क मागवायचा मागव, मी पैसे देता. तर भावेश क म्हणजे आवरा दिलदार तू केव्हापासून झाला?
बाय
तू खा ना.
तू खा बोलतो आता घेऊ इथं काहीतरी वापिस खाऊ. चला तर काय झालेलो ते त्यांचे शाले.
मार कॅमेरा मार इकडे दोन शब्द आमच्या वर्गासाठी.
हा
आमचा वर्ग होता इथं सर शिकवायचा, बिचारा भारी होता, पण आमच्याशी पंगा द्यायचा.
हा.
मग आमच्या गावाल्याने फिट मारलेला अशाने आंगली विंगली तोडली, तिथून आम्हाला
आम्हाला नुसतं मारा
अरे अरे रे गायची
भाषण द्यायचा. इथं बसायचो
नाही ते अश्विनला ना त्यांनी काही
कुठं?
इथं बेंचेस वर्ग बारकच होता का आम्ही मोठं होलो काय समजलंच ना अजून.
कमी टॉर्चर नाही केला. बघ माझी अंडी, बघ माझी अंडी.
लय
बाबू काय बोलाल का नाही?
याच छरी घातलेली,
तुम्हाला शाळेत मजा येते का? शाळेत मजा येते? फुल मजा का?
अभ्यास करायला नाही गेला
बाबा का अभ्यास केला?
पेपर आमचा बी चालू होता.
अभ्यास
याच बेंचवर संदीपची छरी घातलेली ना, ती छरी 5-6 दिवस असं वललत माझ्या हाताला.
याला जाम मरलेला. जतीनची पण ही शाळा होती का?
माझा बाजूचा वर्ग पहिला वर्ग सहावीला.
चल दाखवतो तुझा वर्ग.
यो का माझा वर्ग.
आता आता बघू आपण वर्ग. ही शाळा म्हणजे इथं भारी आहे. इथं बघा चारी साईडला झाडात.
ए इथे इथे यो बा, यो माझा वर्ग बाजूचा.
ज्या तुझ्या वर्गात कोण होता आपल्या इथं क्लासमधला?
मी इथेच बसलो.
भाई इथं बसायचा.
इथं मी इथं नाही, इथं मी इथं हर्षल आता मधीन तो एक पोऱ्या पहिल्या बेंचवर बसायचा आणि आमच्या शाळेचा टॉपर चैतन्य म्हात्रे त्यांनी काय केला असेल पहिल्या बेंचवर बसासाठी त्या पोऱ्याला हाकलला ना, त्याला बेंच कुठे टाकला. आमच्या बेंच नाही बोलतोय इथं बसायचा बोलतोय बेंचवर आम्ही बसतो. अशी गद्दारी केली त्यांनी. काय बोलायला आता त्याला.
ही होती धोक्याची शाळा. पोरं इथं म्हणजे कॉलेजला नाही जात पण इथेच येतं. म्हणजे 11वी 12वी पण इथेच, कॉलेजला नाही जात पण इथे जातात. ही फेमस आहे म्हणजे सगळे मलंगगड परिसरची पोरा आणि सगळी इथेच येतात.
चारे साईडला बघा बाबा बाबा.
नदी बी आहे बाजूला, नदी बी आहे ती बाजूला.
हा
नदी पण आहे वसुंधरा.
या म्हणजे नदी पाणी जास्त झालं ना, पाणी इथपर्यंत यायचं वरती, तेव्हा शाळा गेला स्वतःची तेव्हा जरा बरं वाटायचा.
आपला नाही
तर चला आता भेटू आपण मलंगगडच्या इथं.
मित्रांनो, आता मी manthan santeni घेतलेली आहे बुलेट चालवायला. तर बोलतो चटका बसता. आता याला काय सांगा, बुलेटला चटका नाही मग का बसतात.
पहिल्यांदा घेतले काय,
पहिल्यांदा चालवतो भाई manthan sante भाई, टाकू नाही हीच माझी इच्छा, देवाकडे हीच माझी प्रार्थना. आता चालले हो
सामने मलंगगड. आता पोहोचू 5.
5 ते 10 मिनिटांनी आम्ही पोहोचू. आता बघू कसा काय होतं मॅटर, कसं होतं बघू. मंथन संतेचा मॅटर क्लोज करून टाकू. आज ती जरा पुरं पोरा बाला गेला शालतात रस्त्याला डायरेक्ट उड्या मारतात. आज ती घे ब्रेकर आले ना, ब्रेकर वाले हेच जायची तुझी. आता चालले हो, फटाफट जाऊ. Let's go guys, blog मध्ये कंटिन्यू राहा. भाई डेंजर काम रे, डायरेक्ट कटबीट मारतो भाई, साधा कामच नाही भाई.
चला गाईज, फायनली पोचलो आपण मलंगगडला. बघू, ही आपली एक कमानी आहे, welcome to Malanggad.
हॅलो, सावद्याला का चालल्या
इथून लिफ्ट आहे ती डायरेक्ट दिसत नाही ती बघा, दिसतं का तुम्हाला?
का माझी गाडी
इथपर्यंत जातं. इथून वरती एक मंदिर पण आहे.
या माझी ना
कसला मंदिर आहे? देवाचं कोणते तरी मंदिर आहे ना,
काही नाही गे.
हनुमानचा का शिव मंदिर आहे,
मच्छिंद्रनाथ.
अरे काही नाही, मग आता लगीन
मच्छिंद्रनाथ.
मच्छिंद्रनाथ. आणि हा बघा व्ह्यू
पुढं असं शालो आमच्या
ना, आपल्या एका साईडला दोन गाड्या आहेत. आता जाऊ तिथं खाली जाऊ, तिथं म्हणजे धबधब्यासारखा हे धबधब्याचं पाणी येतं ते
ते मंचुरियन नाही फेम एरिया मलंगगड.
राकेश काय बोलतोय?
ब्रिजच्या इथून, तर तिथं खाली जाऊ. इथून दिसणार नाही, ते साईडला गेल्यावर तुम्हाला दाखवू.
रामाला वाटलं खायला गेला नाही.
चला काय आपण धबधब्यावरच्या इथं पोचल्या. पाणी असेल का नाही काय माहित नाही, कारण
हा पाणी आहे.
पाणी आहे.
अरे हे पावसाला नाही, पण पावसाला हे म्हणजे पण पाऊस पडला ना.
म्हणतात जर कानामध्ये तुम्ही काय रुई टाकले का रे? आवाज येतो एवढा
बापरे
काय शुद्ध मग
धबधब्याचा.
बापरे, किती शुद्ध बोलतो बघा गाईज.
हा धबधब्याचा एवढा आवाज येतो.
बाबा बाबा, इथून पडलो तर डायरेक्ट ब्लॉगच निघाला आपला.
गलत रस्त्याने सांगितले
आम्ही वरती जायच्यापेक्षा मलंगगडला आम्ही खाली आलो गाईज.
या इथे.
होत ना.
थांबा थांबा आता
अरे आता तिकडून उलटा फिरून कुठं जातो रिटर्न?
इथून इथं परलो बिरलो तर गाईज आपला ब्लॉग निघल.
ये
ए, थांब, ये, ये, ये.
हे भरले, हे भरले.
हा?
ए बाबा बाबा, पाणी बघा गाईज किती चिकन. आणि मागचे मी ते आयडीन मग वट्ट आलेलो इथं.
बोलतो ना मग मागच्या वेळेस.
बघा बाबू कसा काम गाईज. हे बघा व्ह्यू बघा इथून. चला गाईज इथून निघालो. जाम ऊन आहे, इतका ऊन आहे तरी पण 10 नाही 11 वाजल्यान तरी पण आवरा ऊन बाबा, कसा व्हायचा. अजून थंडीच आहे. हे पण पडला तर हे पण जातील घरी आणि आपण पण जाऊ घरी.
आवरा दम लागला ना काही, आवरा खाली होता. आम्हाला वरती जायचं होतं पण वरती
बऱ्याच सर बसलो.
जायला जाम दम लागतो जाम. तरी खालीच जायला इतका दम लागतो, वरती जायला किती दम लागेल. निघालो आपला मलंगगड. हे इतका ऊन लागते का काय थांबायची इच्छाच नाही होत. आता भाई येताना मी चालवली गाडी, आता ह्यो चालवतो. घे त्यांच्या जवळ घे, भाईच्या जवळ घे, भाईला दाखवत आता ब्लॉग मध्ये. भाईनी कशी चालवली गाडी बघ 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 किती मस्ती बघ. काय आलेलो राख्या संचित, म्हणजे ते संचित आलेलो. आपला राख्या पण आहे, तर राख्या काय दाखवत नाही. भाईने खुर्च्या आणल्या. आता ह्यो बॅट बॉल केली तर राख्या आहे तिथं, राख्या दिसत नाही. राख्या दिसल्या तुम्ही बघलेला पहिल्या ब्लॉग मध्ये शालींचे.
थांब ना राखे चड्डी होय ना.
आता हा राख्या चड्डी आता काही जाऊ नाही, राख्या लाजतोय आता. आता आपण इथं खेळू बॅट बॉल. तर चला गाईज, वाजले 1 वाजले आणि जाम मस्ती वगैरे केली, तुम्ही बघितले असेल ते तेजस इथं. तर आता आम्ही चालल्या, भूक पण लागले जाम, तर घरी पण जात नाही. आता चाललो आता मॅगी आणायला. इथं दुकान पण आले. आता मॅगी वगैरे राखे बनवून देईल बोलतं, राखे बोलतं शेफ, राखे बोलतं मी बनवून देईल. आता घेऊ इथून 2 मॅगी आणि जाऊ वापिस तेजस यांच्या. चला तर काय आलो दुकानावरून. तुम्हाला काय काय घेते तुम्हाला दाखवता. जेवायचं नाही पण आधी तर पार्टी समजाय बघा. हे अजून ते त्या 5 का 6 मॅगी आहेत भावाने घेतले. आणि इथं करीब करीब 50-60 रुपयाच्या चिप्स आहेत नुसते. आता राख्या बनवून देईल. ते तेजा भाई उगराच काही ऐक नाही. हे दोघं राख्या आता बनवून देईल, राख्या देईल मॅगी बनवून. आणि भाई
तर मित्रांनो बघू शकता manthan sante शेप उतारलेला आहे. तशी कांदा टमाटे त्यांनी कापायला घेतलेली आहे.
राज भूक लागलेली तर आलो सीधा ते त्यांच्या घरी डायरेक्ट जेवता. आता जेवता पण मॅगी पण खाता.
मॅगी बिगी मॅगी बनवायची आहे. नाही इकडं आमचा तेजस वाघ
त्यांनी देवी शिरले तो अख्खा गुंडलले. चला तर काय फायनली आली आपली मॅगी. भाईनी बनवले. बाईला असतं म्हणजे ब्लॉग मध्ये आपली स्प्राईट एक इकडे, एक इकडे यो कन्याकुमारी आपला.
कन्याकुमारी
आता यो या करत मास्टर शेफ.
मास्टर शेफ जतीन म्हात्रेची मॅगीची रेसिपी बघा खाली तुम्ही, मग तुम्ही हैराण व्हाल, मग तीच मॅगी बनवून खाल.
आता मॅगी आपली तयार करू. जेवलो पण नाही आम्ही. हो आवरी भारी बनवतो मा.
ते दुसरं आलं बी चिप्स.
हा हे चीज वगैरे आवरत
बाई गणपतींच्या ब्लॉग मध्ये बघ खाली तुम्ही मॅगी कशी बनवली
हे भावाचे पहिले तोंडान घाले लाल टपकल.
बघतो
तर चला गाईज खाऊ आणि मग लगेच ब्लॉग आपला कंटिन्यू करू.
संपदे.
चला तर गाईज वाजले 5, आम्ही इथून निघालो त्याच्या इथून. जेवण वगैरे नाही, मॅगी वगैरे खाली तुम्ही बघितलं असेल. आता भावाला पण थोडासा, भावाला पण कुठे जायचं घरातलं काम बघायचं. त्याचं नवीन घर बनले भाई.
नाही नाही राहून दे, डायरेक्ट पूजेला जाऊ बायांच्या इथे.
बोलवले आता जाऊ, पण डायरेक्ट पूजेला जाऊ आम्ही.
रात्री त्याला त्यांच्या बस स्टॉपवर सोडता आम्ही.
भाव्या इथून घरचा नाश्ता माफ.
बाव्या पण जाईल. बाव्या यांचा घर तिकडे
इथे शॉर्टकट आहे ना,
कुठच्या.
हो तिथे
इथेच होता ना तो, मग इथे शॉर्टकट असेल
चल भाई बाव्या पण जाईल. भाई येऊ का सोडायला?
चल ना घरा.
हा बाव्या घरी बोलत पण नको.
घरा चल ना.
आता मला तिथे नाक्यावर सोडी देऊ आणि मी पण जाईन आणि जतीन पण जाईन.
घरच्या घरा.
चला तर काय आलो फायनली घरी. इतका ऊन होता, मॅगी वगैरे खाल्ला, जाम बरा वाटला ते सांगते. तर आता घरी काय जेवण वगैरे काय बघू. जाम भूक लागली जाम. जाऊ घरी काय जेवण वगैरे बघू, जेवण वगैरे करू म्हणजे, आणि मग लगेच आपला ब्लॉग कंटिन्यू करू. तर गाईज वाजले 6 आणि आयोग तुमचा नाश्ता वगैरे झाला असेल. आताच मी नाश्ता वगैरे केला. आता आपण चाललोय फोटो शॉपवर जाऊ, नाहीतर बंटीच्या शॉपवर जाऊ, कारण बंटीच्या आज येणार होते चिंबोऱ्या. मोदी का काहीतरी बोलताना चिंबोऱ्या बोलताना वाटतं, मला माहीत नाही. तर बघू चिंबोऱ्या असं तुम्हाला दाखवतो नक्कीच, कारण कालच दाखवणार होतो पण काल ब्लॉग झालेला एंड आणि सगळ्या भरलेल्या होत्या. तर आता बघू जाऊन आणाच्या बरोबर रिक्षात. आता चिंबोऱ्या दुकानावर असलं त्याला कॉल करत असलं तर लगेच जाऊ. चला तर काय झालेलं SP त्यांचे सी फूड शॉपवर. आणि वाव बघा फक्त, बाकी गेलं पण फक्त वाव बघा. अशी वाव इथे कुठेच भेटणार नाही, फक्त SP त्यांचे सी फूड शॉप. आणि हे का हे चिंबोरे अजून येणार, दादा गेले आणायला. अजून अजून बोधे येतील. आई बोलतो बोधे पण येतील अजून. कोणाला पाहिजे असेल तर नक्की व्हिजिट करा SP त्यांचे सी फूड शॉप. हे बघा यांचे काय नावं सांगू, इतकी आहेत मच्छी. पाहिजे ती मच्छी आपल्या नाक्यावर, फक्त व्हिजिट करायचं SP त्यांचे सी फूड शॉप.
कुठले पाहिजे तुम्हाला?
कुठचीच मच्छी इथे अशी आहे का ती भेटणार नाही.
आई हे कसं आई
वाव. अजून दादा गेले चिंबोर आणला, त्या पण चिंबोर आणल्यावर पण वापिस तुम्हाला दाखवता.
1000 रुपये किलो, हे पण 1000 रुपये किलो. तिथे
हे बघा अजून दादा गेले आणायला चिंबोऱ्या.
बोध्या भेटतील बरं, सांग बोध्या भेटतील, बोध्या भेटणार आहेत उद्या.
हा
लवकर या बरं, लवकर व्हिडिओ टाकत जा, लवकर येतील.
बोध्या पण भेटणार उद्या, लवकर आहे, उद्या संडे आहे.
लवकरात लवकर या. ह्यो आमच्या दिनाचा मुलगा आहे का?
आई सपोर्ट करते भाई.
हा, त्याला लक्ष लावा, त्याला पुढे न्या, पुढे न्या, आता परिश्रम करा.
चिंबोऱ्या आज मच्छी वगैरे दाखवून झालं आपला. एक काम राहिले म्हणजे तोडायचं, ती तोडायचं
तोडायचे नाहीत.
मग हा
ज्याशी आपलं सफरं तोडलेलं ना, मग यो बिर्याणीवाल्याला दिलं आईने भाड्याने.
हा
मग यो तो नाही आहे सध्या, तो सफरा तोडले तर आई बोलतो बांबू बिंबू घेऊन ये बोलतो, आपले बांबू करायला येतो वाया घालायचं. तर बांबू एक बांबू 35 रुपयाला, त्यामुळे हे बांबूला कोणी पण घेऊन जाऊ शकतो. मग चला पटापट भाडे बांधून घेऊ, 2 भाडे बांधायचे आईन सगळे, तर पटापट बांधून घेऊ.
चल पटापट आता करतो आम्ही. बंटीच्या लागलेच कामाला, आता एक करतो आणि लगेच दाखवतो मच्छी. तुम्हाला वेळ होता दाखवायचा ते बोध्या.
या चिंबोऱ्या, या बोद्या बघा कशा जिवंत आहेत.
बोद्या.
एक कस्टमर 6 वाजल्यापासून थांबले गाईच. या बघा कसले आहेत, कसलं एक एक हाताचे इतकं एक एक आहे. ते दाखवल्या त्या दादा करते चिंबोऱ्या, एक एक हाताच्यावर एक एक हत्यार, एक एक अंगठ्यावर एक एक. आवरा कस्टमर होता वेटिंगला, सगळ्यांना आता द्यायला लागते पटापट. यो दादा 6 वाजल्यापासून वेटिंगला होता बोद्यासाठी, फायनली त्याला भेटला. आपला बंटी भाऊ पण इथं, त्याला पण बोद्या घेतल्या, तो पण खुश. चला काय रात्रीचे वाजले 9. मच्छी वगैरे आपला दाखवला असेल तुम्हाला, ते चिंबोरे होते. तर आलो डायरेक्ट फोटोशॉपमध्ये. एका साईडला आपला ब्लॉग चालू आहे आणि एका साईडला आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड होतं, तो पण चालू आहे. आपलं एडिटिंग होईल आता, झालेलंच आहे अर्धा. तो एडिटिंग करू आणि अपलोड करू आणि सकाळी 10 वाजता तयार होतो मी ब्लॉग बघायला. काय वाजले 10, शॉप वगैरे बंद केला आणि रस्त्यात भेटला आपल्याला बंटी भेटला. तो बोलतो चल आपण जाऊ आता शॉपवर. बोलतो दुकान वगैरे बंद करायचं होतं, तो बंद करून आहे ते तुम्हाला ते बांबू दाखवलेले ते तोडले, ते आपल्या टेम्पोमध्ये भरायचे होते, ते भरू आपण. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला काय झालेलं आपण शॉपवर. इतका दादाने बरं व्यक्त्याने कापले बघा. भाई मेहनत किती करते.
मेहनतीचा फल भेटतं ना आम्हाला, तसा बंटीला भेटला ना.
हो.
बंटी कधी एकदा बंटी बँडिंग असतं बघ, दाखव
हो
<laughs>
मला बाहेर ब्लॉग मध्ये यायला लाज वाटते याला.
गाईज बघा किती मेहनत करते, आता भांडी पण घासते.
भाई, घासा लागतं नाही घास कवा कवा तरी.
चला गाईज रात्रीचे वाजले 10:30 आणि आपलं शॉप वगैरे बंद केला. बंटी भाईने फुल बघितलं असेल मेहनत किती करतो, बंद केला. आता हा ब्लॉग पण एंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकर लवकर जाऊन भाईला सबस्क्राईब करा भाई.